तर रामराम मंडळी, तर बघा आमच्याकडे अशा प्रकारे चंपाषष्टी निमित्त, देवदीपावली निमित्त आज संध्याकाळी अशा दिवे लावले जातात. बघा देव कसे छान सुंदर असे दिसायला लागलेत आणि साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आमच्याकडे घट बसवला जातो. तर बघा आज आम्ही घरात आमच्या तळी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर हे बघा असं देवाला रोडगे आणि भरीत असा नैवेद्य केलेला आहे. हे आहेत रोडगे, हा हे आहे भरीत, ही ओल्या कांद्याची पात आणि हे मानाचं पान सुपारी. आता इथे भंडाऱ्याने भरलेली खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि मग तळी उचलायची. तर बघा अशा प्रकारे आरती ओवाळायला लागलेत हे दोघ जण आणि आता तळी उचलणार. जय मल्हार. सदानंदाचा येळकोट, सिद्धनाथाचा येळकोट, ज्योतिबाचा येळकोट, हनुमंताची जय.